नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या पाटील्स कॉर्नर्स या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा छान जावो आणि स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, महादेवांच्या पूजनाच्या अनेक पद्धती आपल्याला माहीत आहेत. तर या पद्धतीमधील काही पद्धती आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत आहेत, परंतु कलियुगामध्ये पार्थिव शिवलिंगाच्या पूजनाला अनन्य साधारण असं महत्त्व आहे. तर यंदा 8 मार्च 2024 या दिवशी येणाऱ्या महाशिवरात्रीला आपण जर पार्थिव शिवलिंगाचं पूजन केलं ना, तर भगवान शिवांची भक्तांवर अखंड अशी कृपा राहते आणि त्यांना इच्छित फळ जरूर मिळते. फक्त पार्थिव शिवलिंगाचे दर्शन घेतल्यानं आपले अनेक पातकसुद्धा, पापसुद्धा आपलं नाहीसं होतं. तर मैत्रिणींनो, पार्थिव शिवलिंग पूजन केल्यानं आपल्याला नक्कीच शिवकृपा प्राप्त होईलच, यात काही शंका नाही. तर शिवरात्रीच्या पर्व काळामध्ये आपण आपल्या घरच्या घरी शिवपार्थिव पूजन करा. अत्यंत प्रभावी अशी ही पूजन आहे. तुम्ही हे पूजन जरूर करून पहा. तुमच्या जे काही प्रॉब्लेम्स असतील, संकट असतील, तुमच्यावरती समस्या असतील, त्या सर्व समस्या सुटण्यास तुम्हाला निश्चितच मार्ग सापडेल. मैत्रिणींनो, पार्थिव शिवलिंग बनवण्याची पद्धत आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्याचबरोबर या शिवलिंगाचं पूजन तुम्ही घरच्या घरी अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने कसं करू शकता या संदर्भात सर्व व्हिडिओमध्ये माहिती दिली जाणार आहे. चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, महादेवाचं पार्थिव लिंग तयार करण्यासाठी आपल्याला शुद्ध मातीची आवश्यकता असते. आता तुम्ही म्हणाल शुद्ध माती म्हणजे काय, तर शुद्ध माती म्हणजे आपल्या नदीच्या तीरावरील किंवा संगमावरील असेल तर ती अतिउत्तमच असते. जर संगमावरील किंवा नदीच्या तीरावरची माती तुम्हाला मिळाली नाही तर अशा वेळी तुम्ही काय करायचं, तर आपल्या आसपास बघा पिंपळाचं झाड असतं, तर त्या पिंपळाच्या झाडाखालची किंवा शमीचं झाड असेल तर या शमीच्या झाडाखालची थोडीशी माती आपण आपल्या घरी घेऊन यायची आहे. किंवा तेही नाही तुम्हाला जमलं तर अतिशय सोपं ती गोष्ट म्हणजे तुम्ही काय करायचं, तुमच्या घरामध्ये कुंड्या असतील झाडं लावलेल्या, त्या झाडांच्या कुंडीमधली सुद्धा तुम्ही माती घेऊ शकता, त्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. फक्त माती घेत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तो मंत्र मी तुम्हाला सांगते. कारण ज्या ठिकाणावरून तुम्ही माती घेणार आहात ना त्या ठिकाणी जाऊन तुम्ही काय करायचं, जमिनीला हळदी कुंकू लावायचं, फूल व्हायचं, पूजा करायची आणि मनोभावे नमस्कार करायचा आणि एक मंत्र म्हणायचा आहे बघा, ओम भूमे नमः असा मंत्र म्हणायचा. आता खालील मंत्र तुम्ही म्हणायचा आणि जमिनीतील माती खोदायला सुरुवात करायची.
तर मंत्र कोणता म्हणायचा आहे? ओम ह्राम पृथ्वे नमः हा असा मंत्र म्हणत आपण ती माती काढून घ्यायची आहे. आता माती घेतल्यानंतर ती घरी येऊन त्या आपण काय करायचं, त्याच्यामध्ये थोडंसं भस्म आणि गोमूत्र एकत्र करायचं आणि ती माती मिक्स करून घ्यायची आणि माती मळून घ्यायची. काय करायचं, आपल्या घरी भस्म असतंच बघा, हे भस्म आणि गोमूत्र एकत्र घ्यायचं, मातीमध्ये टाकायचं आणि सर्व मिश्रण एकत्र करून गोळा मळून घ्यायचा मातीचा आणि ओम हराय नमः हा मंत्र म्हणत मनातल्या मनात आपण जपायचा. आणि माती छान एकजीव झाली ना की त्याचं शिवलिंग तयार करायला घ्यायचं. ओम महेश्वराय नमः हा मंत्र म्हणत शिवलिंग तयार करायचं. आता शिवलिंग कसं तयार करायचं हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर शिवलिंग तयार झाल्यानंतर ते आपण काय करायचं, ओम शूलपणाय नमः हा मंत्र म्हणत ते शिवलिंग आपण ताम्हणात ठेवायचं किंवा पूजा पात्रामध्ये ठेवायचं. आणि हे शिवलिंग आपल्या तळहाता एवढंच असावं बरं का मैत्रिणींनो, म्हणजे किंवा 12 इंच एवढं असावं. आता त्याच्यानंतर त्याची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. आता प्राणप्रतिष्ठा ही विधी हा पुरोहितांकडून करावायचा असतो, पण पुरोहित जर तुम्हाला उपलब्ध होणार नसतील म्हणून आपण काय करायचं, स्वतः घरच्या घरी आपण शिवलिंगाचं पूजन करायचं आहे. आता या पूजनासाठी साहित्य कोणतं लागणार आहे ते सुद्धा सांगणार आहे आणि संकल्प कसा करायचा. तर तुम्हाला कोणती समस्या असेल एखादी किंवा तुमची इच्छा असेल ती तुम्हाला पूर्ण व्हावी अशी वाटत असेल तर संकल्पसुद्धा करणं खूप महत्त्वाचं आहे मैत्रिणींनो. तर ते संकल्प कसा करायचा हेही सांगते. सर्वप्रथम साहित्य काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते या ठिकाणी. साहित्यामध्ये पूजेसाठी पाणी, पंचामृत, दूध, अत्तर, भस्म, चंदन किंवा अष्टगंध, हळद कुंकू, गुलाल, फुलं, अर्काची फुलं घ्यायची, बेल, पानं, फळं आणि बसायला आसन, धूप आणि दीप या गोष्टी साहित्यामध्ये तुमच्या असायला हव्यात. आता याचे नियम आणि अटी तुम्हाला या ठिकाणी सर्वप्रथम सांगते. तर नियम आणि अटी शक्य असल्यास त्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, त्याचबरोबर कांदा लसूण खाणं टाळायचं आणि अपशब्द किंवा अपशब्दसुद्धा टाळायचे आहेत. आता सुतक, मासिक धर्म किंवा वृद्धी विटाळ असेल तर तुम्ही सोडून द्यायचं. पुढच्या प्रदोष जेव्हा येणार ना त्या दिवशी ही पूजा तुम्ही करायची आहे. आता ही पूजा करत असताना स्त्रिया असतील किंवा पुरुष असतील तर त्या दोघांनी सुद्धा पांढरं वस्त्र परिधान करायचं आहे आणि मगच पूजेला बसायचं आहे. आता यामध्ये तुम्ही पांढरी साडी, पांढरा कुर्ता काहीही घालू शकता. त्याच्यानंतर पूजनाच्या साहित्याची जमवाजमव आपण स्वतः करायची बघा, इतरांना सांगून आदेश देऊन आपण करायची नाही. स्वतः पूजनाचे आपण जमवाजमव करायची आहे. आता ही पूजा आपण कशी करायची हे पाहूयात. सर्वप्रथम आपण काय करायचं, सर्वप्रथम आसनावर बसायचं, त्यासमोर शिवलिंग ठेवलेलं ताम्हण आपण समोर ठेवायचं. स्वतःच्या कपाळाला गंध लावायचा, स्त्रिया असतील तर हळदी कुंकू लावायचं आणि पुरुष असतील तर गुलाल लावायचा. त्याच्यानंतर आपल्या इष्टदेवतेचं, कुलदेवतेचं स्मरण करायचं. हां मैत्रिणींनो, मग त्याच्यामध्ये आपण ओम महागणपते नमः, ओम लक्ष्मी नारायणाभ्यो नमः अशा प्रकारे इष्टदेवताभ्यो नमः, मातृपितृभ्यो नमः, ग्रामदेवताय नमः, ओम स्थानदेवताभ्यो नमः, ओम वास्तुदेवताभ्यो नमः, ओम सर्वेभ्यो देवभ्यो नमः, ओम पार्थिव शिवाय नमः असा मंत्र सर्वप्रथम म्हणून घ्यायचा आहे. आता संकल्प कसा करायचा आहे बघा. संकल्प हातात पाणी घ्यायचं आणि संकल्प करायचा. आपल्या उजव्या हातामध्ये आपण पाणी घ्यायचं, आपल्या गोत्राचा, कुळाचा उच्चार करायचा आपण. आणि गोत्र माहीत नसेल तुम्हाला तर कश्यप गोत्राचा उच्चार करायचा आणि संकल्प करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या गणपतीचं संकल्प करून मग ते पाणी ताम्हणामध्ये सोडायचं आहे. आणि हे पाणी तुम्ही संकल्प केलेलं जे पाणी आहे ते तुम्ही तुळशी वृंदावनाला घालू शकता. त्याच्यानंतर गणपतीचं स्मरण करायचं. ओम गं गणपते नमः हा मंत्र षडाक्षर मंत्र म्हणून गणेशाचं स्मरण करायचं. त्याच्यानंतर पूजेला जे पाणी वापरणार आहात ना त्या पाण्यावर किंवा पाण्याने भरलेल्या तांब्यावर, कलशावर आपला उजवा हात ठेवून गंगा, गोदावरी तसंच नर्मदा या तीर्थ नद्यांचं स्मरण करायचं. त्याच्यानंतर देवाची पूजा करायची आणि जमिनीला नमस्कार करायचा. सूर्याला सुद्धा नमस्कार करायचा, आसनाला सुद्धा नमस्कार करायचा, फूल आणि पार्थिव शिवलिंगाची स्थापना आणि प्राणप्रतिष्ठा करायची. आता प्राणप्रतिष्ठा कशी करायची बघा. 11 वेळा ओम नमः शिवाय म्हणत त्या शिवलिंगावर जलसिंचन करायचं. आपल्याकडे गळती असते बघा, त्या गळतीने सुद्धा तुम्ही करू शकता. शिवलिंगावर उजवा हात ठेवून डावा हात आपल्या हृदयावर ठेवायचा आणि 16 वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा शिवपंचाक्षरी मंत्र आपण 16 वेळा म्हणायचा आहे. आता ओम नमः शिवाय त्यानंतर पुढील तुम्ही मंत्र म्हणू शकता. तर प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर त्या पार्थिव लिंगाचं मनोभावे पूजन करायचं. दूध, पंचामृत, अत्तर मिश्रित जलाने स्नान घालायचं. शिवाचं कोणतंही स्तोत्र तुम्हाला जे येतं ते स्तोत्र तुम्ही म्हणायचं आणि त्या शिवलिंगावरती पाणी सिंचन करत अभिषेक घालायचा. मग यामध्ये शिवअष्टक म्हणू शकता किंवा शिवमहिम्न स्तोत्र म्हणू शकता किंवा शिवदारिद्र्य दहन स्तोत्र हे सुद्धा म्हणू शकता अभिषेक करत असताना. आता अभिषेक झाल्यानंतर पार्थिव शिवलिंगावरती आपण भस्म अर्पण करायचं, चंदन लावायचं, पार्वती मातेला हळदी कुंकू अर्पण करायचं आणि फूल व्हायचं. आता फक्त केतकीची फुलं आपण या ठिकाणी अर्पण करू शकता. ओम नमः शिवाय असं म्हणत 108 बेलपत्र तुम्ही या शिवलिंगावरती व्हायची आणि दीप दाखवून घ्यायचा. त्याच्यानंतर नैवेद्य दाखवायचा आणि आरती करायची. आता दुसऱ्या दिवशी पार्थिव शिवलिंगावरती आपण अक्षदा वाहून विसर्जन करायचं आणि ते लिंग वाहत्या पाण्यामध्ये किंवा तलावामध्ये किंवा विहिरीमध्ये विसर्जन करायचं. त्याच्यानंतर आपण बेलाच्या झाडाखालील माती मिक्स करावी किंवा घरातील कुंडीत विसर्जन करावं. आता जर तुम्हाला पाण्याच्या ठिकाणी सोडणं शक्य नाही विसर्जन करणं, तर अशा वेळी तुम्ही काय करायचं, आपल्या घरातल्या कुंडीतसुद्धा तुम्ही याचं विसर्जन करू शकता. बादलीमध्ये पाणी घेऊन त्यात विसर्जन करून ते पाणी पिंपळ किंवा बेल किंवा शमीच्या झाडाला घालायचं असतं. अशा प्रकारे आपण पार्थिव लिंगाची प्राणप्रतिष्ठा आपल्या घरामध्ये करायची आहे. आता मी तुम्हाला महाशिवरात्रीपासून सुरुवात करून प्रत्येक प्रदोषाच्या दिवशी पार्थिव शिवलिंग तयार करून पूजन कसं करावं त्याबद्दल विशेष पूजन पद्धती मी तुम्हाला खालील सांगणार आहे. जे अतिशय कर्जात आहेत की त्यांना म्हणजे कर्ज खूप झालेलं आहे, तर अशा वेळी आपल्याला मार्ग मिळण्यासाठी मिळतच नाही आहे. यावेळी आपण काय करायचं बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा त्याच्यानंतर येणाऱ्या प्रदोष, जेव्हा प्रदोष येतो ना, त्या प्रत्येक प्रदोषाच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये असं पार्थिव पूजन करून घ्यायचं. या दिवशी जर तुम्हाला खूप कर्ज झालं आहे आणि मार्ग मिळत नाही तर काय करायचं बघा, शिवलिंगावरती महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती 108 मसूर डाळीचे दाणे अर्पण करायचे आणि त्याचं अर्चन करायचं. म्हणजे प्रत्येक वेळी खालील मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, तो म्हणजे ओम ऋणमुक्तेश्वराय नमः असा मंत्र म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर नक्कीच तुम्हाला मार्ग सापडेल. पण मैत्रिणींनो, अर्थातच कष्टसुद्धा महत्त्वाचा आहे. तुम्हाला कष्ट आणि मेहनतही करावीच लागणार आहे, पण त्यासोबत नशिबाची साथ असायला हवी असं आपल्याला वाटतं. म्हणून आपण हा उपाय, ही सेवा करायची आहे या दिवशी, महाशिवरात्रीच्या दिवशी. त्याच्यानंतर वैवाहिक जीवनामध्ये तुमच्या काही समस्या असतील तर त्या समस्या कमी होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, 108 रुई मंदारच्या फुलांचं अर्चन करायचं आहे. प्रत्येक वेळी प्रत्येक फूल अर्चन करत असताना ओम शिव कामेश्वराय नमः हा मंत्र म्हणत आपल्याला 108 मंदाराची फुलं, रुई मंदाराची फुलं अर्पण करायची आहेत बघा. त्याच्यानंतर सुखसमृद्धी जर तुम्हाला हवी आहे तर यासाठी तुम्ही प्रत्येक प्रदोषाच्या दिवशी किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी पार्थिव शिवलिंगावरती 108 बेलाची पानं अर्पण करायची आहे, बिल्वार्चन करायचं आहे मैत्रिणींनो. तसंच आपल्यापैकी काही लोकांना खूप दारिद्र्य किंवा सतत आर्थिक अडचणी असतात बघा, तर अशा वेळी आपण शिवपार्थिवलिंग पूजन घरच्या घरी करायचं आणि त्यासमोर बसून किमान 11 वेळा शिवदारिद्र्य दहन स्तोत्र म्हणायचं. एकदा स्तोत्र म्हटलं की एक कमळ फूल महादेवाला आपण अर्पण करायचं आणि जर कमळ फूल नसेल तर गुलाबाचं फूल अर्पण केलं तरीही चालेल तुम्ही.
तसंच काही लोकांना बघा व्यवसायामध्ये सतत अपयश येत असतं, तर शत्रूचा त्रास होत असतो. तर अशा वेळी आपण पार्थिव शिवलिंगाचं पूजन करायचं आणि 108 शमीपत्र अर्पण करायची. मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी महादेवांची तुम्ही सेवा करू शकता, पार्थिव शिवलिंगाची पूजन करू शकता. तर पार्थिव शिवलिंग पूजनाच्या विविध वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर या ठिकाणी मी जी तुम्हाला पद्धत सांगितली ती अशी अतिशय साधी आणि सोपी अशी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही या महाशिवरात्रीला नक्की घरच्या घरी पार्थिव शिवलिंग स्थापन करा.